आपले छत्रपती संभाजी महाराज जे आहेत, चांगला माणूस आहे, पण तो अडकला त्यांच्याकडे, कारण त्यांनी त्यांना राज्यसभेवर नेमलं होतं ना भाजपने. ते देवेंद्र फडणवीस हे नक्कीच हिंदू मुसलमान दंगा कसा होईल याची आखणी करणार. हिंदू वेड्यासारखा वागला तरच हिंदुत्व येतं सत्तेवर. शिवाजी महाराजांचा गड आणि तो मालकीचा आहे छत्रपती संभाजी राजे यांच्या, हे गैर आहे, हा विचारच गैर आहे. घरं पाडण्याची हत्यारं तर होतीच, पण तलवारी वगैरे आणि सरळ त्याने घरात घुसून लोकांना पळून लावलं. sambhaji raje यांना मानणारी स्वतःची सेना कशी आली? शिवाजी महाराजांच्या प्रेमाखाली हे जर सहन करायचं ठरवलं लोकांनी तर फार याच्यातून अनर्थ होते. परत शिवाजीराजांचं राज्य आलंय का? आणि त्या काळातल्या कायद्याप्रमाणेच आपल्याला वागायचं आहे का? सर्वांना नमस्कार, सलाम अलैकुम, जय भीम, जय मल्हार. मित्रांनो, आज मला तुमच्याबरोबर माझे विचार किंवा माझ्या भावना ह्या शेअर करायच्या आहेत त्या vishalgadच्या घटनेवर. आता vishalgadला इतिहासामध्ये फार महत्त्व आहे, कारण त्याच्याशी बाजीप्रभू देशपांडे आणि सिद्धी जोहरचा वेढा असताना तो तोडून vishalgadवर सुरक्षित जाण्याचा शिवाजी महाराजांनी जो प्रयत्न केला, त्यात पावनखिंड अडवून धरली ती बाजीप्रभूंनी, तिथं अनेक मावळ्यांसह त्यांनी प्राणार्पण केलं. आणि जेव्हा शिवाजी महाराजांच्या तोफांचा आवाज की ते सुरक्षित पोहोचले, ते आल्यानंतर त्यांनी प्राण सोडले. हे मोठा गौरवशाली इतिहास आहे. आता या गौरवशाली इतिहासाचे पुढचे वारसदार कोण? तर हे काही छत्रपती शिवाजी महाराजांचे जेनेटिक वारसदार त्यांच्या घरातले एवढेच नाहीत, तर आपण सर्व मराठी समाज, मराठी भाषिक समाज हा त्याचे वारसदार आहोत. आता ह्या vishalgadच्या पायथ्याशी त्या गजापूरला अनेक वर्षांपासून तिथे एक मशीद आहे आणि काही मुस्लिम वस्ती आहेत, काही दुकान आहेत तिथे. आणि पूर्वी तिथे दर्गा होता, त्याला बकरी कापली जायची. तर समजा तो कायदा झाला आता की असा पशुची हत्या करता येत नाही देवापुढे, ते बंदही झालं वगैरे. पण याला एक वाईट रंग असा आलेला आहे की शिवाजी महाराजांचा गड आणि तो मालकीचा आहे छत्रपती संभाजी राजे यांच्या, आणि त्याच्यावर अतिक्रमण झाली आणि ते गव्हर्नमेंट काढत नाही, आणि गव्हर्नमेंट काढत नाही म्हणून छत्रपती संभाजी राजे वैतागून का होईना, निराश होऊन का होईना, पण कायदा हातात घेतात. आणि त्यांनी तो घेतला तर त्यांचं घेणं हे साहजिक आहे, कारण एकेकाळी त्यांचं राज्यच होतं. तर हे गैर आहे, हा विचारच गैर आहे. लोकशाहीमध्ये sambhaji raje असतील किंवा एखादा चर्मकार असेल, दलित असेल, एखादा अब्दुल असेल कोणी सामान्य, हे सगळे एकाच धर्ती येतात. तुम्ही काही केलं तरी कायदेशीर प्रक्रिया आणि न्यायालय यांना बा बायपास करून कायदा हातात घेऊ शकत नाही. पण यांनी आव्हान केलं छत्रपती संभाजी महाराज kolhapurचे आणि त्याप्रमाणे तिथं शे दीडशे लोक आले, अत्यंत आक्रमक आणि हातामध्ये घरं पाडण्याची हत्यारं तर होतीच, पण तलवारी वगैरे, आणि सरळ त्याने घरात घुसून लोकांना पळून लावलं आणि तिथलं मस्जिद पाडली आणि बाकीच्या लोकांना पळून लावलं तिथून. आणि आता नंतर सरकार कारवाई करायला लागलं. त्याच्यामध्ये एकशे अठ्ठावन्न घरापैकी अर्धाच फक्त अजून त्यांना बेकायदेशीर ठरवलं, बाकीचे बेकायदेशीर कोर्टातून ठरलेत. तर ती पाडायचं काम जी कुठली अथॉरिटी असेल, म्हणजे बांधकाम विभाग असेल किंवा कॉर्पोरेशन असेल किंवा ग्रामपंचायत, कोर्टाचा अंमल कोणी करायचा त्याचे यंत्रणा आहेत ना. इथं sambhaji raje यांना मानणारी स्वतःची सेना कशी आली हा मोठा गंभीर प्रश्न आहे. आणि हे आपण जर शिवाजी महाराजांच्या प्रेमाखाली हे जर सहन करायचं ठरवलं लोकांनी तर फार याच्यातून अनर्थ होते. अशीच बाबरी मस्जिद पाडण्यात आली, त्याची आपण आठवण ठेवली पाहिजे. बाबरी मस्जिद कोर्टाने कोर्टाकडनं पाडली आहे हे खरं नाही, आधी पाडली आणि नंतर कोर्टाने काही मुस्लिमांना जागा दिली, दुसरी जागा बदलली आणि बाबरी मस्जिद त्यांना दिली. ते जनतेचं प्रेशर होतं आणि बाबरी मस्जिद राम मंदिराला दिली. हे मुळामध्ये सगळं चूक आहे. आपल्या आधीपासून, आपली लोकशाही येण्याच्या आधीपासून, आपला स्वातंत्र्य लढा सुरू होण्याच्या आधीपासून इथे hindu muslim आणि विविध धर्माचे लोक राहतात. तर त्यांच्या त्यांच्या परीने त्यांनी काय केलं, ते त्या त्या काळातले राजे बादशाह कोण असतील त्यांच्या काळातल्या घटना आहे, त्या काळातल्या घटनेला तो इतिहास दुरुस्त करायच्या नावाखाली आज आपण एकमेकांची प्रार्थना सह पाळायला लागलो आणि आमचं पवित्र आणि तुमचं अपवित्र आहे असं म्हणायला लागलो तर भारत देशाचे तुकडे होतील. आणि हे करायचा आपल्याला अधिकार आहे का? म्हणून काय असेल, बांधकामाच्या परवानग्या नाही घेतल्या तर हा विषय जो बांधकाम देण्याची परवानगी असेल लोकांनी, त्यांनी तो कोर्टातून सोडवायचा. आणि आता पाडले असतील आणि ते कोर्टातच ठीक आहे, परंतु त्याच्यामध्ये व्हायलन्स आणि आक्रमणपणा आणि हल्ले करणं याची काय गरज होती हे मला कळलं नाही. काय परत शिवाजीराजांचं राज्य आलंय का आणि त्या काळातल्या कायद्याप्रमाणेच आपल्याला वागायचं आहे का?
शिवाजी महाराजांचं कौतुक आहे, त्यांनी मोठ्या मोगल सम्राटाच्या विरुद्ध लढा दिला, पण त्याचा अर्थ त्या काळातले कायदे आत्ता पाळायचे तसं नाही. आणि ते सुद्धा सर्व धर्मांचा आदर करायचे शिवाजी महाराज, सर्वांचा आदर, मानव मा-, माणसावर हल्ले करावेत आपल्याच लोकांवर असं शिवाजी महाराजांनी काही सांगितलं नाही. आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना त्यांच्या प्रशासनात स्थान होतं याचे पण पुरावे आहेत ना. म्हणून hindu muslim सर्व शिवाजी महाराज हा प्रेमाचा विषय मानतात. आणि असं असताना ते हिंदूंचं आहे आणि ते मुसलमानांचं नाही हे म्हणायची काय गरज आहे. पण या विषयाला बांध घातला त्यांच्याच वडिलांनी, म्हणजे विद्यमान जे छत्रपती आहे शाहू महाराज, ते तिथे गेले आणि त्यांनी हिंसा नाकारली, हिंसा करायला नको ते असं म्हणलं, हे चांगलं आहे. जे अतिक्रमण पाळायची तो अतिक्रमण विभागाचं काम आहे, ते आपलं काम बाकीच्या लोकांचं नाही. आणि हे का झाला असावा आणि आताच का झाला असावा? तर भाजप अं, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये हरली, बहुमत त्यांचं गेलं, ते तीनशे पन्नास मिळवायचे म्हणत होते, पण त्यांना मागच्यापेक्षा साठ खासदार कमी मिळाले, दोनशे चाळीस वरच ते थांबले, कोबड्या घेऊन चालतायत. म्हणजे बिबट्या आहे पण त्याची आता भीती वाटत नाही. बिबट्या पिंजऱ्यात आहे, पिंजऱ्यात बिबट्या असला पकडला गेला तर हे एनडीएच्या पिंजऱ्यामधला बिबट्या आहेत, त्यामुळं मुलं कसं करतात, बिबट्याची एरवी भीती वाटते पण बिबट्या पिंजऱ्यात असलं भीती वाटत, मग त्याला दगड सुद्धा मारतात, खडे मारतात. तर तशी आता मोदींची अवस्था आहे. म्हणून याच्यामध्ये बीजेपीमध्ये प्रचंड निराशा आहे की आपली हुकुमशाही गेली, कारण दुसरे सत्तेवर आले तर ते तुमचं काय काय तुम्ही चुका केला याची सगळ्याची चौकशी करतील, मग अडचणीचं होईल, आणि म्हणून त्यांच्या अंतर्गत ते फाटाफूट व्हायला लागली. तर या सगळ्यावर त्यांच्याकडे एक जालिम औषध आहे, ते म्हणजे त्यांच्या लोकांना त्यांच्या बरोबर राखण्यासाठी मुसलमानांना मारायचं, दंगा करायचा आहे, हिंदू मुसलमान दंगा. एकदा दंग्याचं वातावरण झालं की समस्त गुंड, नालायक लोक, लुटारू, गुन्हेगार हे सगळे एकदम धर्मप्रेमी होतात, हे त्यांना माहिती आहे. आणि दुसरं म्हणजे विधानसभा येते, आपण हरणार आहोत हे जसं फ्रस्ट्रेशन होईल तसं जर इथले चाणक्य, स्थानिक चाणक्य जे आहेत Maharashtra तले, ते देवेंद्र फडणवीस हे नक्कीच हिंदू मुसलमान दंगा कसा होईल याची आखणी करणार. आणि म्हणून त्या पार्श्वभूमीवर हा vishalgadचा प्रश्न आलाय की हे गावागावात लोण पसरावं आणि छत्रपती शिवाजी महाराजांची इस्टेट मुसलमानांनी बळकावली असं होऊन गावातल्या मुस्लिमांना मारावं, हा याच्या मागचा हेतू आणि डाव आहे. आणि एकदा ते hindu muslim असं झालं की नॉर्मल हिंदू सुद्धा वेड्यासारखं वागायला लागतो, आणि हिंदू वेड्यासारखा वागला तरच हिंदुत्व येतं सत्तेवर.
नाही तर भाजपला कोण विचारतो? भाजपकडे असं काय वेगळा कार्यक्रम? तर भाजप आपल्या बचावा करताना आपण हिंदूंचे रक्षण करणार आहोत असं हिंदूंना मामा बनवण्या मामा बनवून मतं घेण्याकरता भाजप चे लोक याच्या मागे आहेत. आणि आपले छत्रपती संभाजी महाराज जे आहेत, चांगला माणूस आहे, पण तो अडकलाय त्यांच्याकडे, कारण त्यांनी त्यांना राज्यसभेवर नेमलं होतं ना भाजपने. आणि म्हणून भाजपच्या विचाराचा, भाजपच्या दृष्टीचा, भाजपच्या पद्धतीचा त्यांच्यावर परिणाम झालेला दिसतोय. आता याच्यामधून आपण सगळ्या मराठी लोकांनी लक्षात घ्यायचं ते असं की यांना लोकशाही मान्यच नाही. यांना लोकशाही मान्य करण्याचं पहिली सुरुवात होते, कदाचित माझा पराभव होऊ शकतो निवडणुकीत आणि तो मला मान्य आहे, दुसऱ्याचा विजय मला मान्य आहे, माझा पराभव मला मान्य आहे आणि माझा विजय इतरांना मान्य असेल तरच तो विजय आहे. हे लोकशाहीचं मूलभूत तत्व आहे. ते न पाळता ह्या दोन तीन महिन्यात गावोगाव कुठे दंगे करण्याचा, hindu muslim तणाव किंवा जातीय तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न झाला तर आपण तो प्रयत्न हाणून पाडला पाहिजे. इथे पहिला प्रश्न असा आहे की ज्यांना मतदारांचं बिलकुल निष्ठा नाही, निवडून येतात एका पक्षात, जातात दुसऱ्या पक्षात, सत्तेकरता लालचावलेले लोक, स्वतः हिंसक आणि आक्रमक झालेले लोक, आणि त्यांच्या जाळ्यामध्ये आपण अडकून काहीतरी हिंदुत्ववाद हिंदुत्ववाद असं करून आणि मुसलमानांच्या जीवावर उभा राहणारा हिंदुत्ववाद म्हणजे जसं गिधाडांना असतं ना, गिधाडांना निसर्गानं फक्त मृत प्राण्यांचं मांस खायला परवानगी दिलेली आहे. तर ते कमी पडलं की ते गिधाडं असं म्हणतात की माणसं का मरत नाहीत, माणसं मरावीत, जनावरं मरावीत आणि मग आम्हाला मृत माण याचं अन्न खायला मिळावं. तर गिधाडांची संख्या Maharashtra त जास्त झाला आहे, म्हणून जिवंत माणसांना, गुरांना, जनावरांना पक्षू मार ते मारतील आणि त्याच्यावर ताव मारतील. म्हणून ह्या सगळ्यांपासून आपण सावध राहिलं पाहिजे. आणि vishalgadaवर ज्यांचं नुकसान झालं त्याची नुकसान भरपाई Maharashtra सरकारनं भरून द्यायला हवी.